नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मुक्ता रामेश्वर राऊत हे कुटुंब आहे. त्यांच्या लग्नाला 7 वर्ष झालेली आहेत. त्यांना गर्भाशयामध्ये गाठ असल्यामुळं गर्भधारणा राहण्यास अडचण येत होती. त्यांनी काल आपल्या हॉस्पिटलला गर्भाशयामध्ये गाठ काढण्यात आलेली, त्याचं ऑपरेशन केलेलं आहे, सर्जरी केलेली आहे. तर त्याबद्दल आपण थोडक्यात त्यांची चर्चा करूया. दादा, माझा पहिला प्रश्न असा आहे, मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती आपल्याला कशी भेटली, आपण कसे येत आला?
आमचे मित्र आहे कुंभारी पिंपळगावला,
नाव पत्ता सांगा. नाव पत्ता सांगा.
अनिल तुंजे, साडू आहेत माझे, कुंभारी पिंपळगावला राहतात. त्यांनी ऍड्रेस दिला, स्वतः आम्ही सोबत आलो. मी पहिलं बघितलं व्यवस्थित, आम्हाला सगळं व्यवस्थित वाटलं. मग तिथून पुढे आम्ही आमचा निर्णय घेतला.
बरं, तुमचं नाव पत्ता सांगा.
रामेश्वर निवृत्ती राऊत,
पत्ता.
राहणार मालेपारगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. तिथं आलेलो.
ताई, तुम्हाला काय बोलायचं हॉस्पिटल काय माहिती, कसे वाटलं ट्रीटमेंट वगैरे सरांची, हॉस्पिटल स्टाफ कसा आहे? चांगला आहे, सर्व सर्व चांगल्या व्यवस्थित सर्विस झाली आणि इतरापेक्षा हॉस्पिटलपेक्षा आपल्या इथं बऱ्यापैकी चांगली सुविधा आहे आणि खर्च एक थोडासा हिशोबात आहे, आहे ना? म्हणजे सर्व व्यवस्थित आहे.
व्यवस्थित.
म्हणजे इथून पुढे तुम्हाला आता भविष्यामध्ये गर्भधारणा राहण्यास अडचण येणार नाही, बरोबर ना? शेवटी मित्रांनो, मी या कुटुंबाला मी अँड मम्मी हॉस्पिटलच्या वतीनं शुभेच्छा देतो. त्यांना लवकरात लवकर गर्भधारणा राहावी आणि ते आपल्या हॉस्पिटलची माहिती इतर गरजू लोकांनाही देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.